नमस्कार, आपण आज आलो शेनोली या गावात. आपण जर बघितलं तर शेनोली गावात एक नामांकित चांगलं एक वासरू आहे. जे वासरू जर आपण बघितलं तर आदतमध्ये एक चांगला गाळ त्यानं गाजवला आहे, चांगल्या प्रकारे एक चांगले मैदान वगैरे पण त्यांनी केले आहेत. फक्त काय आहे की पायऱ्या वाचून अंधारात आहे. एक सांगण्याचा दृष्टिकोन असा आहे की मालकांचं पण आल्या आल्या मला एक चांगला दृष्टिकोन वाटला की त्यांनी सांगितलं की आमचं ओपन चॅलेंज आहे की कुठल्याही मैदानात असेल किंवा कुठल्याही मैदानात पळू दे बैल, बाहेरून असेल किंवा आतून असेल, दोन्ही खांदी डावी उजवी कोणती पण असू दे बाजू, तिथं आम्ही कधी ओपनली पळू शकतोय आणि आमचा बैल समोरचा कुठलाही असू दे त्याच्याबरोबर 100% त्याच्याबरोबर आम्ही फायनलमध्ये राहणारच, हे जे आम्ही गॅरंटी पण देऊ शकतोय. तर आज आपण बघूया की म्हणजे काय कारणास्तव त्याचे पैरे वगैरे का होत नाहीत किंवा काय मुद्दा आहे असा की त्याच्यात काय प्रॉब्लेम आहेत, आपण त्याच मुलाखतीच्या माध्यमातून आपण बघूयात. तर दादा नमस्कार, तुमचं नाव, गाव वगैरे आणि बैलाचं नाव वगैरे सांगा संपूर्ण.
नमस्कार. माझं नाव कुणाल संजय कनसे, शेणोली राहणार.
बर बर.
बैलाचं नाव रुबाब.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
आता मला सांगितलं दादानी की म्हणजे बैलांना आतापर्यंत किती गुलाल वगैरे घेतले आणि काय अडचणी काय येतात नक्की?
गुलाल आपले भरपूर 15 गुलाल आहेत लागोपाठ.
बर
कसं आपल्याला पायऱ्यावर मोठ्या पायऱ्या आपण पायऱ्या ते पळण्याची इच्छा आहे, जरा अडचणी येतातच.
बर बर. मग आतापर्यंत मोठ्या पायऱ्यात म्हणजे कोणत्या पळाला वगैरे काय आज काय कधी काय?
आता आपल्या सुरुवातीलाच आपल्या शंकर पाटलांचा जंक्शन आपला राजा बसले त्यांच्याकडे तो सुलतान होता ना शाकीरभाईंचा, त्यांचा सुलतान बरोबर सुरुवातीला मोठ्या पायऱ्यात पळाला.
बर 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 बर
तिथून पुढे आपला सर्जा, परत आपला शनी शिंगणापूरचा चित्र्या, त्या पायऱ्यात भरपूर मोठ्या पळाला.
बर बर. मग आता म्हणजे एवढे गुलाल वगैरे झाले, ते चांगले मैदान वगैरे तुम्ही केले, म्हणजे अडचणी नक्की पायऱ्यासाठी काय येते ती? म्हणजे वायदे हा प्रकार त्याच्यामध्ये येतोय किंवा बाकी आणि कुठल्या गोष्टी होतात काय?
जरा वायदीचा प्रकार असतो. आता आपण सर्वसामान्य शेतकरी घराण्यातला आहे, आपल्याला काही एवढं काही शिव देण्यासाठी आपण काही पात्र नाही की बाबा आपण त्याची वायदी देऊ शकतो.
बर बर बर. म्हणजे मित्रांनो मुद्दा असा आहे की मी प्रत्येक मुलाखतीच्या माध्यमातून सांगत असतो की वायदे हा प्रकार म्हणजे एक बैलगाडी क्षेत्राला लागलेली कीड आहे थोडक्यात. म्हणजे त्याच्यात विषय असा असतोय की वायदी ज्यावेळी बंद होईल त्यावेळी सर्वसामान्य शेतकऱ्यांची जेवढी पण कोणती बैल असतील ते 100% उजेडात येणार का तर येणार. मला आता सांगा की म्हणजे आतापर्यंत तुम्ही एवढ्या चांगल्या बैलांच्या सोबत पाहिला, आतापर्यंत किती एक वायदे दिले असेल तुम्ही एक हायेस्ट मध्ये जर बघायला गेलं तरी?
तरी सगळी मिळून एक दिली असेल की, सगळ्या बैलांची मिळून जर म्हणलं तर एक लाखभर रुपयाच्या वर दिले, जास्त दिले असेल. कारण कसं आहे, एखाद्याला वायदी नाही दिली तर गाडी भाडं खर्च आता तेवढं आम्ही देऊ शकतो की बाबा तुझं आता आहेत की चार पोरं येते नाश्त्याला गाडी भाडं, तर ते काय परत घालू शकतो, त्यांचा बी बैल पोहतो म्हणल्यावर आपण वासरू जडाचे असतो तेवढं देऊ शकतो आम्ही.
बर. हम्म हम्म हम्म
पण वायदी नाही ना, एक सगळी मिळून जर तुम्ही वायदी म्हणा खर्च म्हणा जर येण्या जाण्याचा जर धरला तर 1 लाख 1.25 लाखाच्या वर 1.5 लाख रुपये.
हम्म हम्म. आता आपण बघतोय मित्रांनो म्हणजे ह्यांचं एक वैशिष्ट्य एक चांगलं आहे की म्हणजे सुट्टी मेकर पण घरचाच आहे, ह्यांचा ड्रायव्हर पण घरचाच आहे. म्हणजे कुठल्या प्रकारच्या जर काय अडचणी असतील की म्हणजे काही लोकांच्या मनात शंका येत असते की बैल सुट्टीला व्यवस्थित नसेल किंवा पळताना व्यवस्थित नसेल तर आपल्याला सांगतील सही. आता तुम्ही दादा सुट्टी करताय बैलाची, काय म्हणजे सुट्टीला अडचणी वगैरे काय येते किंवा काय होते काय असं?
अडचण काय नाही, तसा तो शांत उभा राहतो. दुसरं ते तेजस तेजस कन्सी म्हणून, आणि जर मयूर जर बसला नाही तर मयूर असतो. मयूर जर असला तर काय हलत नाही, काय नाही. पण मयूर जर नसला तर जरा मागं पुढं मागं पुढं करतो, त्याचा भ्या असल्यामुळे तो मागं सरत नाही.
बर बर
पण मयूर जर नसला तर सारखा मागं मागं सरत असतो.
हा हा बर.
तेवढं जे एक म्हणजे मयूर नसला तर, जर मयूर ड्रायव्हर बसला तर मयूर काय करू शकणार, कारण मयूर वर असते.
हम्म हम्म हा
मग तो आणि मयूर वर असला की तो सारखा बाहेर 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 पडतो, कारण ती महाराज भ्या असल्यामुळे.
हा हा हा.
पण इतर वेळी राहतो बा, फक्त जरा जास्त माणसं लागते ती, कारण ती मयूर असल्याशिवाय मग ती व्यवस्थित होत नाही.
मग सुट्टीला जर खालनं सुटला तर गाडीला तळ लागतो का चांगला?
नाही, तळ लागतो चांगला, पण ह्याचा एक पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे की ह्याला तळच नाही, कसलाच तळ नाही. चार उड्या तो असाच जातो आपला, असं कुठला जरी बैल घातला तर कायम आम्ही गाडी बैलावर लावतो.
बर
पाहिला.
बर
पाक जरी पाक फाटीला घासून म्हणा तुम्ही, त्याला तळच नाही याला, कसलाच नाही.
बर. म्हणजे शेवटचा 400-500 मीटरचा पल्ला असेल त्या पल्ल्यातच गाडी चांगली पळते थोडक्यात.
हा, एक 200 फूट गेला का नाही खाईन की मग जातो व्यवस्थित.
हम्म.
200 फूट बी तासाला लागूनच पळतो, मग तो सुरा लागतो.
आता काय सांगतील मयूर शेठ तुम्ही, म्हणजे आता गाडी चालवायला वगैरे असताय, चालवताना तुम्हाला काय त्याचा एक अंदाज काय जाणवतोय? म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की एक चांगल्या नामांकित नंदीत पळायचं, पण जर पैरं व्हायचं असतील तर ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर चांगला पाहिजे सगळ्यात महत्वाचा.
होय, म्हणजे कसं आहे, जसा तो खाईन 200 फूट निघून गेला, जसा पुढे पुढे आवाज येईल माईकचा, जेवढा पुढे जवळ आवाज येईल तेवढा जास्त स्पीड लावतो पुढच्या रानाला.
हम्म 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 हम्म. मग त्याच्यात ओढून घेतोय गाडी.
जसा जसा पुढे जाईल तसा निकालाला लय हावरा आहे, पुढच्या रानाला पळतो चांगला.
तरी काय म्हणजे आता जर तुम्हाला एक नामांकित नंदींच्या बरोबर पायरा करायचा असेल किंवा काय असेल तर असं कुठल्या बैलांच्या बरोबर पळायची तुमची इच्छा आहे, त्याच्याबरोबर तुम्ही पळू शकता असं काय?
आतापर्यंत तो चांगल्याच पायऱ्या पळालाय.
हम्म.
तो सोनगावचा या हिंदकेसरी येडा शंभू त्याबरोबर पळालाय. समीर बायांचा माणिकराव आहे, त्याच्याबरोबर
बर
त्याबरोबर पळाला
सुद्धा पळालाय.
बर.
चित्र्या सरजा.
पण चांगल्या परातने पळालाय.
हम्म
फक्त विषय काय होते, पैर होत नाही ती. आता मोठं फोन लावला कोणाला की नियोजन झालेलं आहे किंवा पुढच्या मैदानाला करू असं म्हणते ते.
हम्म हम्म हम्म. बर
आम्ही आपलं इथलीच सगळी सर्वसामान्यांची बैल घेऊन राहिलेला आहे मैदानातली.
बर बर.
असा काही मोठ्याचा पण काही विषय नाही, तो घेऊन राहिले.
हम्म. मित्रांनो जर आपण जर त्याच्या एक बॉडीकडे जर बघितलं तर मगाशी मी व्हिडिओ त्याच्यात दाखवतो व्हिडिओमध्ये की बैलाचा आज वय जर आपण बघितलं तर 2 वर्षाचा बैल आहे, पण त्याच्यात तुम्हाला बघितल्यानंतर वाटणार पण नाही की ती म्हणजे आदत मधलं वासरू आहे म्हणून. त्याच्यात आज आदतमध्ये आणि मला सांगितलं यांनी आताच की जातीवंत बैलांची जी पैदास आपण म्हणतो त्याच्याकडे जर बघायला गेलं तर बैलाची पैदास जर बघायची झाली तर पैदास कुठल्या बैलाची काय?
पायदा साहेब सेमिनोर.
बर, म्हणजे आपण म्हणतोय की शक्यतो ही बैलगाडी क्षेत्रात एक सांगण्याचा मुद्दा आणि सांगण्याचा दृष्टिकोन महत्वाचा एक आहे की सगळ्यांच्या डोक्यात आज एक झालंय की फॅड बैल चांगल्या जातीतला पाहिजे, चांगल्या मैसुरी जातीतला असेल किंवा धनगर खिलार असेल, असं कुठल्या प्रकारचं काय नाही. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर सिमेसवरला बैल आहे आणि त्याचं बॉडी स्ट्रक्चर असेल किंवा दुसऱ्या पण काही गोष्टी असेल, बट्टा असा कुठलाच नाही त्याच्यात. आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुसरून सगळं बैला चांगला बघतोय. जरी संपूर्ण महाराष्ट्राला एक पायऱ्यासाठी जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट वगैरे करायचा असेल तर काय कॉन्टॅक्ट केला पाहिजे, तो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा सगळ्यांना.
सांग नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 8007 13 8586.
बरं, तुम्ही मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकताय आणि कुठल्याही भागातलं असेल आणि त्यांचं एक ओपन चॅलेंज मागा त्यांनी सांगितलेलं, तुम्ही सगळ्यांना सांगा की तुमचं काय
ओपन चॅलेंज आहे. आम्हाला कोणताही टॉपचा नंदी जरी असला त्याच्यावर जरी वासरू आमचं कमी पडलं तर आम्ही तिथेच सोडण्याचं मैदान होतो.
हा. हा.
तर आजपर्यंत त्याचा एक वैशिष्ट्य आहे, गाडी पासवून दिलेली नाही कोणती.
बर.
आता कालच पेडगावचं उदाहरण धरा, पूर्ण दोन्ही पायांनी पळवलेला, पण ह्याच्या ज्या गाड्या होत्या 4-5 गाड्या पासून नाही दिली.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बर.
हा, तर शेवटी आपले पण सेमीत गाडी जर मोठी होती, सोन्या होता उरळीचा बाका सोन्या तर आपल्या देवाची गाडी आहे.
सोन्या होता, सोन्यानं तर बकासूरची गाडी मारली सेमीला. त्यामुळे आता हार जीत चालते तेवढी, पण चांगल्या गाडीकडनं आपला मार खाल्ला.
पळताना कोणत्या खांदे पळतोय वगैरे काय असं काय?
दोन्ही खांदी हो,
दुई खांदी आतनं पळतो, बाहेर नाही पळतो, फक्त बाहेर उजवीने पळतो, उजवी
डावी उजवी कोणती पण माझ्या असू दे.
दोन्ही खांदी
दुई खांदी.
चालतंय. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तुमचे जेवढे पण नंदी वगैरे असतील आज एकमेकाला एकमेकांनी आपण सहाय्य केलं पाहिजे. सहाय्य केल्याशिवाय पण चांगलं कोणतं नाव वगैरे होणार नाही, चांगला बैलगाडी क्षेत्राला पण प्राधान्य भेटणार नाही. या मुलाखतीच्या माध्यमातून असेल किंवा ह्याच्या माध्यमातून असेल, दादांना तुम्ही फोन करा, चांगल्या प्रकारचं पैरं पण करा, नाव तुमचं येईल आणि त्यांचं येईल. एक वेळेत वेळ काढून आपल्याला त्यांनी वेळ दिला आणि रुबाबचं असंच महाराष्ट्रात एक चांगलं नाव होऊन दे आणि त्यांच्या पण ज्या कुठल्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होयात.
आमच्या आता इच्छा आहे काय, आपल्या राहुलबाईंचा मथुर छान बोलतो, राहतोय जाईल तिथं, त्या नंदीवर आपला एक म्हणजे इच्छा आहे का आदत घेऊन खूप छान आजपर्यंत आदत घेऊन पळणार नंदी एकमेव असेल राहुलबाईंचा.
बर. हा. हा. म्हणजे पळायची इच्छा. हम्म. बर.
असा कोणीच संभवून आणत नाही.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे टॉप म्हणजे आज बघताय तुम्ही भरपूर नंदी आहेत, आदतला कोणती घासघूस नाही काय नाही, एक सारखं गती लावत लावत बाबा पुढच्या 100-200 फुटात ते व्यवस्थित नंदी लावतोय आदतला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
त्या नंदीवर एक इच्छा आहे आमची पळायची.
मित्रांनो सगळ्यांना आता म्हणजे ह्यांची एक इच्छा आहे, चांगली इच्छा आहे की सगळ्यांना म्हणजे आता एक रिक्वेस्ट असल्यासारखी आहे की या मुलाखतीच्या माध्यमातून हे व्हिडिओ जेवढा होईल ते जास्तीत जास्त असा पोहोचवा की राहुल भाईंच्या पर्यंत पोहोचेल, की म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात राहुल भाईंचे फॅन फॉलोईंग तर आहेत, पण ह्यांची सगळी इच्छा आहे की आज आदत मधलं वासरू आहे, मथुरच्या तोडीस तोड करून 100% पाहणार त्यांच्या बरोबर. आणि जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि जर दादांचा आणि मथुरचा जर पायरा झाला तर ह्यांची पण इच्छा पूर्ण होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला पण दिसून येईल की रुबाबमध्ये पण ज्या कुठल्या क्वालिटी असतील किंवा जी काही पाहण्याची ताकद असेल ते संपूर्ण सगळ्यांना दिसून येईल. तर आपल्याला वेळेत वेळ काढून दादांनी एक वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.